काय सांगायचं भाई,
काय म्हणलो?
किंमत काय सांगायची जोडीची?
त्यांची एकतीस.
एकतीस. दाताला कशी ती आता?
सहा साहेब.
दोन्ही सहा सात का? बरं. गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहेत, कोणी बी धरा.
बरं. कामाची गॅरंटी का बैलाची? मित्रांनो बघून घ्या, काळा कलरमध्ये बैल आहेत सारखे दोन्ही पण. फुल तयारी आहे दोन्ही पण सारखी. हाईटला ह्याला पूर्ण सारखा आहे, शिंगाला पूर्ण सारखा आहे. कंबळ बोंबट बघून घ्या, सारखा जोड एकदम. बरं, किमतीला काय म्हणले?
एकतीस.
एकतीस. एकतीस सांगायचे.
हो,
बरं, द्यायची काय होईल मग फायनल?
द्यायची होईल की को- घ्यायला आल्यास काय तर खाली होईल.
बरं, सौद्याला होईल कमी जास्त मग.
हम्म, कमी जास्त.
नंबर सांगा तुमचा, नाव नंबर.
अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट वीस चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट वीस चौऱ्याऐंशी. नाव काय आपलं?
शेळके आतूर, हलगरा.
गाव हलगरा, तालुका जिल्हा?
हलगरा. तालुका तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
ठीक. दादाला किती?
दादाला चार आहे सहा याच्या गाडी
कोणता चार आहे? हे इकडं आहे का? हे चार आणि हे सहा झालं आहे का? बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे पूर्ण हाईटला ह्याला पूर्ण सारखा जबरदस्त जोडे बघून घ्या. बरं, कामाची मारायची गॅरंटी आहे ना याची?
कामाची गाडी लाव, नांगराला कशाला लाव, त्याची पक्की गॅरंटी आहे.
बरं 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 फुल गॅरंटीची आहे.
हा.
बघून घ्या मित्रांनो, पूर्ण हाईटला ह्याला सारखा, पूर्ण पायाला ह्याला बघून घ्या, मागून शेपटीला ह्याला. दोन दहा. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते? फायनल कुठपर्यंत सोडणार?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तरला सोडणार. नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणनव्वद ब्याण्णव झिरो नऊ.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणनव्वद ब्याण्णव झिरो नऊ. नाव काय तुमचं?
प्रकाश गोविंद जाधव.
ठीक आहे. बाबा, गोऱ्याची काय सांगायची किंमत?
नव्वद.
नव्वद हजार. दाताला सहा सहा झाली का? बरं बरं. मित्रांनो नव्वद हजार सांगायचे, दाताला सहा सहा दात झाले आहेत. काळ्या कलरमध्ये बघून घ्या, सारखा जोडे. नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो चार एक्केचाळीस अठ्ठावन्न.
त्र्याऐंशी ब्याऐंशी म्हणले का? त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो चार एक्केचाळीस अठ्ठावन्न. नाव काय तुमचं?
देवीदास तुर्ल,
ठीक आहे. गाव?
उंबरगा.
उंबरगा. ठीक आहे. काय सांगायची किंमत जोडायची? एक दहा. दाताला कशी ती आता? सहा सहा दात. मित्रांनो बघून घ्या, एक दहा सांगायचं, दाताला सहा सहा झालेली आहेत ही बैल. हाईटला ह्याला पूर्ण सारखा जोडे, मागून पुढून बघून घ्या.
एकदम शिंगाला खांद्याला पूर्ण सारखं आहे. कंबळ बोंबुट एकदम बघा छाट आहे एकदम. बोमटाला पण कमी आहे, दोन्ही पण सारखे. हो, नंबर सांगा तुमच्यावाला.
मोबाईल नाही.
नाही, गाव कोणतं म्हणजे?
गद्दरवाडी.
बरं बरं. आपला तालुका कोणता आहे ते?
उदगीर.
उदगीर आहे का? बरं बरं, ठीक. हो, काय सांगायचं जोडायची किंमत?
त्यांची एक पाच.
एक पाच. दाताला कशी ते
नेटकी येत आहे.
निघालेत का नेटके? बरं बरं. एक पाच सांगायले तर. कामाची मारण्याची गॅरंटी नाही का बरं यांची?
गॅरंटी.
बरं. मित्रांनो बघून घ्या, एक हरण्या कलरमध्ये आहे, दुसरा देवणी बैल आहे. पलीकडा तुमचाच आहे का? पलीकडा जोड तुमचाच आहे का? त्याची काय सांगायलेत?
पंच्याण्णव.
त्याची पंच्याण्णव सांगाय. दाताला किती ते?
चार चार.
चार चार दात आहेत. बरं बरं. कामाला कसे ते?
कामाला नंबर एक आहे.
बरं, मारण्याची गॅरंटी.
हे एक्कावन्न.
तुमचा नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
नंबर माझ्या मोबाईल नाही.
बरं, गाव कोणतं आपलं?
चित्रेवाडी.
चिद्रेवाडी. तालुका जिल्हा कोणता आपला?
चाकूर.
चाकूर. ठीक. या मित्र. हा, यूट्यूब.
यूट्यूब वाले
काय सांगायचं जोडाची किंमत?
त्यांचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाती कशी ते?
चार चार.
चार चार आहेत का? कामाला कसं आहे बरं ते?
नंबर एक.
बरं, बैल गरीब आहेत का?
हम्म.
हे एकल काय का मधला?
एकर याचे त्याचे एकसष्ट.
एक सेट. दाताला कसा आहे ते?
सहा.
सहा दात. हे मधला?
मधलं चार.
चार दात. त्याची काय सांगायचे?
पंचावन्न.
पंचावन्न. हे लाल लवांडा?
लाल बांड्याचे पासष्ट.
पासष्ट. दाताला कसं ये येई?
सहा.
दाताला सहा दात झालेला.
हा.
आणि ह्या जोडाची?
त्या जोडाचे फक्त एक वीस.
एकवीस सांगायची. दाती कशी ती?
दाती बघा, हे चार सहा आहेत.
चार सहा आहेत. बरं बरं बरं. हे समोरचा जोड?
हे बी चार चार दात.
चार चार दात झाले इथं.
हम्म.
बरं, याची काय सांगायची म्हणजे?
ह्यांचे सांगला एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे ह्या जोडाची?
हम्म. पूर्ण पूर्ण गॅरंटी. यांचे सव्वा लाख.
सव्वा लाख. बरं, दाताला कशी ते?
हे दोन दोन.
दोन दोन दात झाले इथं.
हम्म.
समोरचा आपल्याला जोड, त्याची काय सांगायचं?
हो. यूट्यूब बाहेर बात करो.
याची काय सांगायची?
त्यांची एक वीस.
एकवीस. बरं, दाती कशी आले आहेत काही?
आले आले आले.
नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर बोल बेटा.
एक्याण्णव पैंतालीस चौसष्ट ब्याण्णव चाळीस.
अं, दमसे बोलो थोडा.
एक्याण्णव पैंतालीस चौसष्ट ब्याण्णव चाळीस.
हां. हं, हं. नाम?
नाम
हं.
मम्मा
बे बेग मोहम्मद अली.
गाव कौन सा है?
हल्ली हल्ली हंड्रेड.
अंडररोडी.
प्रॉपर गाव.
हम्म?
इसको लियो तो अंदर.
आज कितने बैला पूरे? पूरे कितना बैल है
हाँ
इधर ढाई बैल ठहरो रे.
आज? कितनी लाए बैला पूरे?
हाँ
कितनी बैल लाए पूरे आज?
आजो सोलह सत्रह है.
हाँ, सोलह सत्रह है. ठीक है.
आहे ना बच्चा.
चार चार एक चाळीस सांगायची. कामाला कसं आहे बरं जोड? बरं. गरीब आहेत का बैल? गरीब आहेत का म्हणलं बैल? गरीब आहेत का बैल? बरं. मित्रांनो बघून घ्या सारखा जोडे. हा, तुमचं गाव कोणतं म्हणले? गाव कोणतं म्हणले? बरं बरं. तालुका जिल्हा कोणता येते आपल्याला? बरं. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? नंबर असला सांगा ना. पाठ आहे का? नाही का? बरं बरं, ठीक. बरं बरं. काय सांगले यांची?
जोडीची नाही, मग एक इकलं एक आहे.
कोणतं दिलेलं आहे?
ते आहे उभा टाकला पंचेचाळीसला की.
उ- ते दिलं का उभं टाकलेलं?
हां, ते सात आता, ते बी सात आहे.
पंचवीस. दाताला किती ते? बरं, हे सहा दात. ह्याची काय सांगायची मग किंमत?
त्याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायची तिथं. बरं. कामाला कसं आहे बैल?
कामाला नंबर एक आहे.
बरं. गरीब आहे का बैल हे?
गरीब आहे.
तुमचा नंबर सांगा ना एकदा.
नंबर आता मग पोरापाशी गेला तो कुमटा
अं, गाव कोणतं म्हणले तुमचं? कुमटा, तालुका जिल्हा?
लावतो.
ठीक आहे, काय अडचण. भैया दाताला किती रे बैल? दाताला किती दाता?
सात एक चाळीस.
काय सांगित किंमत? एक चाळीस सांगायची का? मित्रांनो बघून घ्या, एक चाळीस सांगायचे. दाताला सहा सात बैल येते, काळ्या कलरमध्ये येतं. भैया नंबर सांग तुझा.
सत्तर वीस एकतीस एक्क्याण्णव चौऱ्याण्णव.
सत्तर वीस एकतीस एक्क्याण्णव. नाव काय आपलं?
सखाराम राठोड.
बरं. कितीपर्यंत मागायला यांना?
ह्यांना एक पंधरा पर्यंत मागले.
बरं बरं बरं. काय सांगायला जोडाची किंमत?
चाळीस.
एक चाळीस. दाताला कशी तर? चार चार. बरं, कामाला कसं आहे जोड? बरं बरं. गरीब आहेत का बैल? मित्रांनो बघून घ्या, सारखा आहे, काळा बांडा कलर आहे बैलाचा.
हे पण तुमचाच आहे का? याची काय सांगायली? एक चाळीस. दाताला कसे ते? दोन दोन. कामाला लावलेले काही? बरं बरं. हे गरीब आहेत का बैल? याची काय होईल फायनल?
हा सव्वा लाख.
फायनल कुठपर्यंत सोडणार? सव्वा लाख. ते सव्वा लाखापर्यंत दोन्ही सोडणार.
ते बी सव्वा लाख.
बरं, मोबाईल नंबर सांगा ना तुमच्यावाला.
सर्व नंबर
सांगा. पाठ आहे का? काय नंबर? सत्याऐंशी सदुसष्ट वीस ऐंशी नव्वद.
सदुसष्ट वीस ऐंशी नव्वद.
ठीक. काय सांगत गोऱ्याची किंमत?
चाळीस.
चाळीस हजार सांगायची. काय वयाचा गोरा?
अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिन्याचा का?
हो
सांगाय चाळीस सांगायची.
हो.
फायनल कुठपर्यंत सोडणार?
देऊ काय तर कमी जास्त करून आल्यावर.
कमी जास्त होते.
हां, होते.
बरं, नंबर सांगा ना तुमचा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकवीस ब्याऐंशी नव्याण्णव.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकवीस ब्याऐंशी नव्याण्णव. नाव काय आपलं?
संजय कुंभारे, डोंगरज.
गाव? डोंगराची. ठीक. एकच का आपला?
ते एक आहे.
त्याचे काय सांगायचे?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायचे. बरं, ते काय वयाचे?
ते एक वर्षाचं आहे.
एक वर्षाचे का? बरं बरं. कमी जास्त होते ना त्याच्यात?
होते होते, काय नाही.
हे कोणाचं आहे?
हे आपलाच आहे. हे हे ऐकलं ते.
याचे काय सांगायचे? कितला दिला हा?
ते पंचावन्नला.
पंचावन्न दिला का?
हो.
कुठं दिला हे?
हां, काय म्हणले?
कुठं दिला म्हणलं? कोणत्या गावाला दिला हे?
ते तिकडे याला गेलं आंध्रात.
आंध्रामध्ये दिलं का? बरं बरं, ठीक. बरं, किंमत काय सांगाल जोडाची? दीड लाख सांगायचे. दादाला कसे ते?
चार चार.
चार चार झाले का? बरं, गरीब आहेत का बैल? कामाची गॅरंटी आहे का? मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमध्ये आहेत हा. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील. पूर्ण हाईटला ह्याला पूर्ण सारखा जोड आहे हा. भाई नंबर सांगा तुमचा एकदा. नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा. नंबर सांगा.
Eight six nine eight
Eight six nine eight
eight six
eight six
hello.
सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी वीस तेवीस.
हां, ठीक आहे. नाव काय आपलं?
धनराज मदने.
ठीक आहे. काय सांगायचं गोऱ्याची?
त्याला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायचं का? बरं, किती महिन्याचं आहे आता?
हे बारा महिने.
बारा महिन्याचं का? बरं बरं. मित्रांनो पंच्याहत्तर सांगायचं, बारा महिन्याचं आहे.